गेल्या अनेक वर्षापासून ग्रामीण भागातील रस्त्याकडे लोकप्रतिनिधी सातत्याने दुर्लक्ष करीत आहेत. मात्र वडाळा वासियांची अवस्था धरण उशाला आणि कोरड घशाला अशी व्यवस्था वडाळा वासियांची झालेली आहे. आमदार उमेशभाऊ यावलकर यांनी तरी या मार्गाकडे लक्ष देऊन सदरील वडाळा ते पवनी हा मार्ग दुरुस्त करून वडाळावासी यांच्या समस्यांकडे लक्ष द्यावे, अशी मागणी वडाळा थडीपवनी वाशी नागरिक करत आहेत. याविषयी गावातील नागरिक नेमकं काय म्हणाले ते बघूया.
बीजेपी सरकार होश में आओ! सार्वजनिक बांधकाम विभाग होश में आओ! बीजेपी सरकार होश में आओ!
चुडामणी न्यूज पोर्टलच्या माध्यमातून जे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जे काल स्टंटबाजी केली, त्यावर तुमची काय भूमिका आहे?
मी तुम्हाला सांगू इच्छितो की गेल्या 20 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलं. थडीपवनी वडाळा रस्ता अतिशय आपण बघू शकतो की अतिशय दुरावस्थेत आहे आणि गेल्या 2-2.5 वर्षांपासनं हा रस्ता मंजूर असताना ठेकेदार काम सुरू करत नाही. याच्यापेक्षा अजून काय त्या त्या ठिकाणी आपल्याला समजत नाही की कोणत्या मार्गाने आम्ही काय केलं पाहिजे. गेल्या 20 तारखेला आम्ही जे ठिय्या आंदोलन केलं, त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी इथे काही BJPचे भामटे आले आणि त्यांनी काही प्रतिक्रिया दिली. चुडामन न्यूज चॅनलच्या माध्यमातून ते दाखवण्यात आलं. आम्ही तो व्हिडिओ बघितला की जे रस्ता मंजूर करतात तेच इथे आंदोलन करतात. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की जे या भागाचे आमदार, माजी आमदार होते देवेंद्रजी भुयार, त्यांचा आणि आमचा जवळपास काहीच संबंध येत नाही. त्यांचा जिल्हा वेगळा, त्यांचा मतदारसंघ वेगळा, आमचा नागपूर जिल्हा पडतो, आमचा नरखेड तालुका पडतो. तेव्हा आमचा आणि त्यांचा काही संपर्क नाही. ते वेगळ्या पक्षाचे, आम्ही वेगळ्या पक्षाचे. पण हे आपण हे बघू शकतो की इथे पूर्ण पुराचं स्वरूप त्या ठिकाणी या रस्त्याला आलेलं आहे आणि या पुराचं स्वरूप आले असताना अनेक नागरिक त्रस्त होते, अनेक ॲक्सिडेंट झाले या रोडने, अनेक फोर व्हीलरचे ॲक्सिडेंट झाले, अनेक टू व्हीलरचे ॲक्सिडेंट झाले. त्या दिवशी इथे बस फसली. शाळकरी मुलं माझ्या घरी आले की या रस्त्यासाठी आपण काहीतरी करेल. तेव्हा आम्ही तो पवित्रा घेतला आणि त्या ठिकाणी त्या दिवशी ठिय्या आंदोलन केलं. तो ठिय्या आंदोलन मला असं वाटतं इतकं रुचलं की यांच्या पायाखालची वाळू सरकलेली मला दिसून राहिली. त्याच्यानंतर लगेच इथे दुसऱ्या दिवशी इथे येऊन त्यांनी काही काही मंडळींनी भाष्य केलं, ज्यांचा काही संपर्क येत नाही, ते कोणत्या भागाचे आणि ते इथे येऊन त्या ठिकाणी भाष्य करतात, तर हे दुर्दैवी आहे. एक आमच्या थडीपवनीच्या तरुणाला आमिष दाखवतात की तुला 1000 रुपये देतो, तुला हे करतो, तू असं बोल. तर हे या रस्त्यासाठी कमीत कमी तुम्ही राजकारण करू नका.
तुमचं सरकार आहे, तुम्ही याच्यात पुढाकार घ्यायला पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आपल्याला या वरुड मोर्शी भागातील 5 लाख जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे, तेव्हा आमदार साहेब आपण या रस्त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आपण जे म्हणता की 8 दिवसा पहिलेच काम सुरू झालं, तर आजही बघून घ्या तुम्ही, कुठेही काम सुरू झालेलं दिसत नाही. एक काल फक्त आंदोलन झाल्याबरोबर एक ट्रक गिट्टी इथे आणून टाकली, त्याच्या व्यतिरिक्त काही इथे दिसत नाही. हे शोकांतिका आहे. आम्हाला 10 दिवसाचा अवधी दिला आहे. 10 दिवसात जर काम चालू केलं नाही तर 11व्या दिवशी आम्ही अन्नत्याग आंदोलन त्यांच्या ऑफिससमोर करू, हे आवर्जून मी इथे सांगू. नाही, माजी आमदार देवेंद्रजी भुयार आणि आमचा काही संबंधच येत नाही. आम्ही वेगळ्या तालुक्यातले पडतो, आमचा मतदारसंघ वेगळा आहे, आम्ही वेगळ्या पक्षाचे आहोत, ते वेगळ्या पक्षाचे पडतात, त्यांचा मतदारसंघ वेगळा आहे, तेव्हा त्यांचा आणि आमचा काही जुळतच नाही ना. तेव्हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्हाला रस्ता पाहिजे. थडीपवनी वडाळा हे गाव जुळलेलं आहे. हे वर्धा आणि आपलं अमरावती आणि नागपूर जिल्ह्याच्या तीरावर असल्यामुळे आम्हाला इथून वरुड बाजारपेठ जवळ पडत असल्यामुळे, शाळकरी मुलांना वरुडच्या शाळा जवळ पडत असल्यामुळे 200 पोरं रोज इथे बसनी शाळेत जातात आणि 100-200 नागरिक तर रोज आमच्या गावचे वरुडलाच असतात. 20-25 गाव या भागातले जे आहे त्यांचा संपर्क वरुडशी असल्यामुळे आम्हाला हा रस्ता महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे हा रस्ता झाला पाहिजे, बस एवढीच आमची मागणी आहे. आमची कुठलीही राजकीय कोणत्या नेत्याबद्दल आमची काही तक्रार नाही किंवा काही नाही, फक्त आम्हाला रोड करून द्या, बस तेवढं करून द्या आणि आमचा मार्ग याच्यातून मोकळा करा.
त्याबद्दल तुमची भूमिका काय आहे?
मी काल रस्त्यानं जात असताना रस्त्यानं येऊन आलो होतो, तर BJPच्या कार्यकर्त्यांना मला थांबवलं आणि म्हटलं की तू कुठचा आहे? तर मी म्हटलं थडी पवनीचा आहे. तर मी थांबलो. त्याच्यानंतर मला म्हटलं की तू बोल ह्या रोडबद्दल बोल, असं मला त्यांनी म्हटलं. तर रोड म्हटलं काय बोलायचं आहे? तर जसं आम्ही सांगतो म्हणे तसं बोल म्हणे. म्हटलं बा कसं बोलायचं? तर त्यांनी म्हटलं की 8 दिवसापासून ह्या रस्ता झाला आहे मंजूर, आपलं झाला आहे बा, काम सुरू झालं असं त्यांनी मला म्हणायला लावलं. आणि असं म्हटल्यानंतर बा तुला 1000 रुपये मी पोळी देईन म्हणून असं त्यांनी मला म्हटलं आणि त्याच्या कार्यकर्त्यांना मला 1000 रुपये दिले.
हा, मी दावसा येथील रहिवासी आहे. माझं नाव धोंडबाजी सावरकर आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की वरुड आमची बाजारपेठ आहे. आमच्या गावावरून वरुडचं अंतर फक्त आणि फक्त 15 किलोमीटर आहे आणि दररोज आम्हाला मार्केटमध्ये इतर कामासाठी, शेतीच्या कामासाठी वरुडला जावं लागते. परंतु रोडची दुर्दशा बघून एक वेगळंच येथे असं वाटते की इथला आमदार झोपीत गेलेला आहे का?
असा आमदार म्हणजे अजूनही आम्हाला पाहायला नाही भेटला. निदान रोडपर्यंत येऊन लोकांची काय मागणी आहे लोकांपर्यंत जाऊन रोडची शहानिशा करणं हे त्यांचं एक कर्तव्य आहे. तर त्यांनी याकडे विशेष लक्ष देऊन युद्ध पातळीवर या रोडला अर्जंट काम लावलं पाहिजे. शाळेंच्या मुलांची दुर्दशा होत आहे, शेतकऱ्यांची, सर्वच लोकांना, दोन्ही पार्टीच्या लोकांना या रोडनं जावं लागते. म्हणून आमदार साहेबांनी या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. तुकडोजी महाराज सांगता, गावगावाशी जागवा, भेदभाव समूह मिटवा, उठवा ग्राम उन्नतीचा दिवा, दास तुकड्या म्हणे. आपल्याला एवढंच म्हणायचं आहे की गावातले रोड चांगले पाहिजे. हा रोड अतिमहत्त्वाचा आहे. तालुका लेवलवरचा हा रोड आहे. या रोडला 15-20 खेडे जोडलेले आहे, रामठी आरंभीपासून, शिंजरपासून, दावशापासून. तर याकडे जातीनं लक्ष देऊन या रोडला तुरंत काम लावलं पाहिजे. आम्ही आंदोलन केलं म्हणून काही गुन्हा नाही केला, आम्ही रीतसर मागणी केली आहे आणि म्हणून हे कुठंतरी त्यांना डिवचलं, त्यांना खपलं नाही, म्हणून काही लोक पैसे देऊन त्यांनी असे उभे केले आणि इथे पाठवले, ज्यांना या रोडचं देणं घेणं नाही, या रोडचा नकाशाही त्यांना माहीत नाही. वडाळा आणि थडीपवनीला कुठं जावं लागते तर त्यांना मोबाईल पाहावं लागते का लोकेशन कसं आहे. मग तेही लोक इथं येऊन येतात आणि आमच्यावर दोषारोपण करतात. तर हे काही बरोबर नाही. माझी मागणी एवढीच आहे चंदू यावलकरला का जातीनं लक्ष देऊन आपण या रोडचं काम मार्गी लावलं पाहिजे.
नाही, पक्षाबद्दल काही हे नाही आहे. माझं म्हणणं हे आहे, आम्ही 2 महिन्याच्या आधी चंदूभाऊ यावलकरला भेटलो होतो, 5-6 जणं गेलो होतो आम्ही. तर त्यांना म्हटलं हे रस्त्याचं अतिशय दुर्दैवी अवस्था आहे, यांच्याबद्दल हे करा. तर ते म्हणजे काही बोलायला तयार नव्हते, असे PAकडे पाहत होते ते, म्हणजे त्यांना काही माहीतच नाही आहे ह्या भागातलं, म्हणजे काही घेणं देणं नसल्यासारखं असं वागणूक त्यांची मला दिसली. त्याच्यामुळं म्हटलं तर म्हणे ते बघन पाहीन, नंतर पाहीन काय काय नाही, तर असं तसं हे कळून, पण त्यांचं काही हे दिसलं नाही. त्याच्यामुळं आम्ही 20 तारखेला तिथं आंदोलन केलं. त्याच्यामुळं या बाकीच्या जे कार्यकर्ते आहे बागडविल्ले यांना चेव आला का बा इथं काय झालं काय नाही, तर ते पाहायसाठी काल आले. तर त्याच्यानंतर इथं एक ट्रिप आहे त्यानं मुरमाची टाकली आहे. तर मुरमाची टाकल्यानंतर ते काय मुरमानं घ्या रोड होणार नाही आहे एक ट्रिप टाकल्यानं. ते म्हणते काम चालू झालं, पण काम चालूच झालं नाही, काम काहीच चालू झालं नाही.
हे बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आणि जे काल जे आले होते, हे तर मला असं वाटलं का ते फक्त म्हणजे जा बा तुम्ही तिकडलं पाहून या बा. जर एवढं जर त्यांना हे होतं तर आमदारांनी स्वतः यायला पाहिजे होतं इथं, स्वतः ह्या रोडची परिस्थिती पाहायला पाहिजे होती का काय आहे काय नाही बा, त्याच्यानंतर काय आहे ते मग बोलायला पाहिजे होतं, असं माझं म्हणणं आहे.